ही जिलबी तुम्हाला गोडही लागेल, गूढही लागेल आणि आनंदही देईल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर NavaRashtra मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी आली आहे जिलबी ह्या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला आणि आत्ता माझ्यासोबत आहे स्वप्नील सर. चला थेट त्यांच्याशी संवाद साधूया. पहिले तर हॅपी न्यू इयर तुम्हाला.
तुम्हाला पण हॅपी न्यू इयर.
काय सांगाल सर, खरं तर चित्रपट सस्पेन्स आहे पण चित्रपटाचं नाव जिलेबी आहे. सो मी चित्रपटाबद्दल नाही विचारणार, पण तुम्हाला म्हणेन की जिलेबीची तुमची एखादी काही आठवण आहे का पर्सनली, तुम्हाला आवडते का?
मला असं वाटतं की जिलबीची माझी याच चित्रपटाची आठवण आहे, कारण या चित्रपटामध्ये पण जी पात्र आहेत ती सगळी जिलबीसारखी आहेत.
अच्छा.
ती चाखायला गेलात तर गोड आहेत, पण बघितलं तर सगळी गोल गोल आहेत. सो जिलबी म्हटलं की आता इथून पुढे मला चित्रपट आठवेल आणि मी काम करतोय किंवा नाही, अशा अशा अनेक आठवणी, कारण जिलबी हा इतका आवडीचा पदार्थ आहे आणि इतका घराघरातला पदार्थ आहे की मला असं वाटतं की गोड आवडतं आणि जिलबी खाल्ली नाही असा माणूस नसेल माझ्या माहितीत.
पण लहानपणीची काही आठवण अशी एखादी? खाल्ली नाही. बरोबर.
त्याला वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी नावं असतील कदाचित, किंवा आकार वेगळे वेगळे असतील, किंवा थोडा टेक वेगळा वेगळा असेल, पण जिलबी हा कॉन्सेप्ट सगळ्यांना माहिती आहे आणि सगळ्यांना आवडणारा कॉन्सेप्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा पिक्चर पण सगळ्यांना आवडेल आणि खूप खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय आम्हाला टीजरला, ट्रेलरला.
येस.
आता ट्रेलर तर तुम्ही सगळ्यांनी चिट्ट्या टाळ्या वाजवलात, so I am very happy, कारण तुम्ही खूप कॉन्टेंट बघत असता, वेगवेगळ्या कार्यक्रमांना जात असता.
हो हो. yes.
म्हणजे ज्या प्रकारचा मीडियानी प्रतिसाद दिला ट्रेलर संपल्यानंतर, तो आमच्यासाठी खूप उत्साह वाढवणार आहे. I am very happy.
नाही, खरंच खूप सुंदर ट्रेलर होता. कारण गोड आहे की गूढ आहे हे असा प्रश्न मला सुद्धा बघताना पडला होता की नक्कीच हा जाऊन बघायला पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये जे तुमचं कॅरेक्टर आहे ते आधी मला गोड वाटत होतं, पण एंडिंगला मला ते काहीतरी वेगळं वाटलं. सो I am also की क्युरिओसिटी वाढली आता की नक्की हे कॅरेक्टर काय आहे ह्याच्यामध्ये.
Thank you so much.
पण मला त्या कॅरेक्टरवरती आली तर विचारेन की ही भूमिका कशी आहे, ही साकारताना काही वेगळी मेहनत घ्यावी लागली का, किंवा चॅलेंजेस किंवा स्वीट मुमेंट या भूमिकेचे?
तो ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी आहे, ACP आहे, पण त्याला सांगितलं जातं की तू अमुक अमुक एक केस घडली आहे, त्या केसवर जा आणि तू पोलिसांच्या अखत्यारीत न राहता काम कर आणि केस सॉल्व्ह कर.
ओके.
आणि त्याच्यातनं ते नाट्य सुरू होतं आणि अत्यंत साधी सोपी वाटणारी केस हळूहळू हळूहळू गुंतत जाते आणि ती इंटरव्हल पॉईंटला अशा लेवलला गुंतते की तुम्ही इमॅजिनच करू शकणार नाही.
हो.
आणि तुम्हाला असं वाटतं की आईला काय असं होतं, इतकी मोठी मोमेंट आहे इंटरव्हलला. सो खूप चॅलेंजिंग होतं, कारण असा रोल करणं, असा लुक, आमच्या लुकवर खूप काम झालं, माझ्या लुकवर खूप, मी वजन खूप कमी केलं पिक्चरसाठी आणि ते आणि दिसतंय सगळं तुम्हाला की कारण जेव्हा पिक्चर अनाऊन्स झाला तर त्या लोक म्हणत होते, स्वप्नील पोलीस करतोय, कसं होणार, काय होणार.
ओके. येस.
पण जेव्हा पहिला फोटो आउट झाला त्याच्यानंतर जो रिस्पॉन्स यायला लागतोय आणि आता तो टीजर आणि आता trailer, so we very very happy.
ह्याच्यामध्ये ना एक बॉन्ड बघायला मिळाला तुमचा आणि तुमच्या वडिलांचा. सो पर्सनल लाईफमध्ये तुमचा आणि तुमच्या वडिलांचा बॉन्ड कसा आहे?
I think he is my closest friend.
Okay, very nice. मी स्वप्नील जोशी म्हटलं ना तर खरं तर सगळ्यांच्या मनामध्ये घर घेतलेलं आहे पूर्ण महाराष्ट्राच्या. काही जणांच्या मनामध्ये कृष्ण म्हणून ते कॅरेक्टर आहे, काही जणांच्या मनामध्ये दुनियादारीमधलं आहे, काहींकडे कुमार महाजन आहे. सो ह्या सगळ्या भूमिका साकारताना तुझा फेवरेट किंवा तुमची फेवरेट भूमिका कोणती?
मला असं वाटतं की नटासाठी सगळ्याच भूमिका फेवरेट आहेत. म्हणजे एखाद्या आईला जर तुम्ही विचारलं की कुठलं मूल जास्त आवडतं तर आई उत्तर देईल का?
पण रिलेट करू शकला एखादी अशी भूमिका?
नाही, प्रत्येक भूमिकेतली एखादी गोष्ट रिलेटेबल असते.
ओके.
जसं विजय करमरकर जर म्हणजे या पात्रापुरतं बोलायचं झालं तर त्याचा जो शार्पनेस आहे त्याच्याशी मी खूप रिलेट करतो, की तो ज्या पद्धतीने विचार करतो, ज्या पद्धतीने तो सगळी परम्युटेशन कॉम्बिनेशन मांडत राहतो गोष्टीत पूर्ण वेळ, की तो कधी म्हणजे तो प्रसंगी उंटासारखा तिरका चालतो, तो प्रसंगी घोड्यासारखा अडीच घरं चालतो, तो प्रसंगी हत्तीसारखा आडवा आणि उभा चालतो, तो प्रसंगी प्यादासारखा एक पाऊल चालून थांबतो. सो तर मला ते खूप रिलेटेबल वाटलं की मी असाच आहे. मी खूप सतत मी खूप विचार करत असतो आसपास काय, मी अवेअर असतो परिस्थितीचा. सो ते मला या कॅरेक्टरमध्ये खूप रिलेटेबल आहे की तो the way he keeps analysing the scenario around him, ते खूप रिलेटेबल आहे.
कोणती भूमिका अशी वाटते की जी करायला नाही मिळाली आणि ह्या वर्षामध्ये करायला आवडेल?
मला असं वाटतं की अजून अनेक भूमिका अशा आहेत ज्या मला करायला नाही मिळाल्या आणि करायला, जसं मला एखादा उत्तम बायोपिक करायला मिळालं तर मला आवडेल. मला एखादा उत्तम काय म्हणूया आपण त्याला, हॉरर सिनेमा करायला मिळाला तर आवडेल.
हो.
मी बळी केला पण तो काय म्हणतात त्याला, तो आम्ही डिरेक्ट टू OTT केला आणि तो पण सो अनेक जॉनर आपल्याकडे.
हो. वडिलांचा. हो.
एखादा काय म्हणूया आपण त्याला, एखादा अत्यंत हृदयद्रावक इमोशनल ड्रामा करायला मिळाला तर खूप आवडेल. सो अनेक जॉनर्स आहेत जे अजून केले नाहीत, जे किंवा जे केलेत पण अजून करायला आवडतील. एक जॉनर सांगणं फार कठीण आहे. नट हावरट असतात
बरोबर. <laughs> स्टारकास्ट बद्दल बोलेन. शिवानी सुर्वेसोबत दुसऱ्यांदा काम करते आणि प्रसाद ओक दादासोबत पहिल्यांदा, तर हा अनुभव कसा होता? काही किस्से सांगू शकाल का त्यातले?
खूप. नाही, किस्से सांगणं डिफिकल्ट आहे कारण किस्से सांगायची ही फिल्म नाही.
राईट. पण काही काम करतानाच एखादा?
खूप मजा आली, खूप मजा आली. प्रसाद बरोबर, शिवानी बरोबर, पर्ण पेठे असेल, प्रणवराव राणे असेल, एंटायर गणेश यादव असेल, बाकी सगळीच कास्ट म्हणजे काही नॉन marathi ॲक्टर्स पण आहेत, प्रियांका आहे पण तिचं पात्रच नॉन marathi, त्यामुळे नॉन marathi ॲक्टर्स कास्ट झाली तिथं. ही सगळीच लोकं काम करत असताना आम्ही ऑनसेट खूप मजा केली, पण ज्या क्षणी आम्ही काम करायला उभे राहायचो त्या क्षणी आम्ही शून्य मजा करायचो. कारण it's a very कसं सांगू मी तुला, परत थ्रिलर असल्यामुळे मला काही बोलता येत नाही त्या, पण it's a very sharp film. म्हणजे तुम्ही जर चित्रपट बघताय आणि जर तुमचं पॉपकॉर्न खाली सांडलं आणि तुम्ही जर खाली वाकलात पॉपकॉर्न उचलायला, तर तेवढ्यात काहीतरी घडतंय जे तुमचं निसटून जाईल.
तर तो सीन जाईल. घडतंय.
दर 5 मिनिटाला गोष्टी बदलतात, दर 5 मिनिटाला परमिटेशन कॉम्बिनेशन बदलतात, दर 5 मिनिटाला कोण वरचढ आहे कोण, हे सगळं सतत सातत्याने गोल गोल फिरत राहतं गोष्टीत आणि ती या गोष्टीची मजा आहे. त्यामुळे सगळेच ऍक्टर्स खूप असे एजवर राहून काम करत होते, कारण त्यांना त्यांना पण ती मजा येत होती की एक सीन आहे ज्याच्यात असं वाटतं की अरे स्वप्नील आणि प्रसादची वाट लागली आहे सीनमध्ये. 2 सीन नंतर तुमच्याच लक्षात येतं की ऍक्च्युली स्वप्नीलची वाट लागली, प्रसाद कमाल. सो ही जी चढावड आहे ना ती ऍक्टर म्हणून खूप आनंद देणारी आहे आणि सगळेच खूप ताकदीचे नट आहेत. सगळ्यांनी जीव ओतून काम केलंय. नितीननी खूप छान काम काढून घेतलंय आमच्याकडून. So very very excited.
शेवटचा एक प्रश्न विचारेन की पर्सनली तुम्हाला कोणते मूवी बघायला आवडतात? सस्पेन्स, रोमॅन्टिक,
मला पर्सनली सिनेमा बघायला आवडतो.
कुठलेही?
कुठलाही चांगला सिनेमा मला सांगा, कोणी रेकमेंड, अरे तू हा पाहिलास का, मस्त आहे बघ, मी रात्री तो सिनेमा बघतो. मी
फेवरेट मूवी कोणती असेल?
अनेक आहेत, कारण वेगवेगळे जॉनर आहेत ना, म्हणजे अशी ही बनवा बनवी पासून, कल हो ना हो पासून, बॉम्बे टू गोवा पासून, आत्मविश्वास पासून, सैराट पासून, वाळवी पासून, दुनियादारी, मुंबई पुणे मुंबई, म्हणजे माझ्या आहेत म्हणून नाही पण खरंच आवडते सिनेमे आहेत.
अनेक जॉनर आवडतं.
असे अनेक चित्रपट आहेत जे खूप खूप आवडतात.
या 25 कडे कसं बघताय 2025 आणि कुठलं असं ठिकाण जे ह्या वर्षी ट्रॅव्हल करायला आवडेल किंवा एक्सप्लोर करायला आवडेल?
ऍक्टर म्हणून अशा रोल्सच्या ठिकाणी जायला आवडेल ज्याच्या आधी मी गेलो नाही.
हाय, आता माझ्यासोबत प्रणव आहे, चला त्याच्याशी थेट संवाद साधूया. प्रणव, मला पहिले विचारायला आवडेल असं की जिलेबी तुला आवडते का?
अरे प्रचंड आवडते.
काही किस्सा किंवा आठवण आहे जिलेबी सोबतची?
जिलबी मला ना जिलबीचं एक आठवण अशी आहे की आमच्याकडे ना जिलबीची स्पर्धा लागायची, जिलबी तोडी, आणि तो वरती लावून उडी मारून जिलबी खायची, ती तोडायची.
ओके, ओ येस,
मला असं वाटतं सरळ सरळ मिळणारी जिलबी याच्यापेक्षा त्या जिलबीत मजा यायची. आणि दुसरी आठवण म्हणजे जेव्हा आम्ही पंक्तीत जेवायला बसायचो, आत्ता ते ती गेलं, पण मी लहान होतो तेव्हा पंक्तीत जेवायला आमच्या बिल्डिंगमधली सगळी पोरं बसायची, तेव्हा स्पर्धा लागायची कोण जास्त जिलब्या खाता येते.
बरोबर, राईट.
आणि त्यावेळेला 50-50 जिलब्या खाल्लेली लोकं सुद्धा मी पाहिलेली आहेत.
तू किती खायचास त्यावेळेला?
नाही, मी काय फार नाही, मी एक फार फार तर 7-8 पर्यंत पोचेन मी, पण त्याच्यापेक्षा जास्त नाही.
7-8 पर्यंत असेल. पण आता जसं तू म्हणाला की जिलेबी खाण्यासाठी सुद्धा ती एक चढओढ असायची, ते स्ट्रगल असायचं, तर ह्या जिलेबी मूवीमध्ये भूमिका मिळवताना कशी ही भूमिका मिळाली?
हो. या
प्रणवनी या फिल्ममध्ये खूप भारी काम केलं, प्लीज बघा.
<laughs>
I think खूप बेस्ट कॉम्प्लिमेंट होती. ह्याच्यातूनच मला म्हणजे सांगायला आवडेल की भूमिका नक्कीच बघायला पाहिजे.
अरे खूप खूप
आता भूमिकेवरती येऊया.
नक्की नक्की नक्की. ही भूमिका प्लीज, या सिनेमातली भूमिका मिळवण्यासाठी असं काही चढाओढ करावी लागली नाही.
पण एक गोष्ट मात्र हे आहे की स्ट्रगल करावा लागला, कारण मला ती भूमिका अशी काही पटकन मिळेल नाही, त्यासाठी मला टेस्ट द्यावी लागली. आणि मी प्रामाणिकपणे सांगतो की मी याच्यासाठी टेस्ट दिली, पहिली माझी फेल झाली आणि त्याच्यानंतर दुसरी मी पुन्हा दिग्दर्शकाचं ऐकून दिली आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हा, हे आत्ता मला आवडत तसं आहे. त्यामुळे जे नवीन लोक आहेत त्यांचं एखाद दुसरं जर का फेल झालं ना ऑडिशन, तर प्लीज रागवू नका किंवा तुम्ही तुमचं हिरमोड करून घेऊ नका. तुम्ही पुन्हा नव्या उमेदाने तयार व्हा आणि तुम्हाला ती भूमिका मिळेलच. सो ही चढाओढ मला निश्चितपणानं करावी लागली जिलबीचा.
काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल? कशी भूमिका आहे, काय रिप्रेझेंट करते हे कॅरेक्टर?
मी तुला सांगेन, आपल्या जवळची आहे. आपण ज्या विभागातनं आलो ना त्या विभागामध्ये ना अशी खबरी पोरं असायचीच.
बरोबर.
इतकी टेरर असायची ना ती की ती कधी कोणाचा गेम करतील काय सांगता येत नाही. बोलता बोलता त्यांना कुठल्या गोष्टीचा राग येईल आणि कधी ते लोक काय करतील ना हे सांगता येत नाही. अशी ही भूमिका आहे. आणि खबर काढणारा असा माणूस आहे, आपल्या इथे असतातच खबर काढणारे खूप लोक, बरोबर की नाही? बायकांमध्ये तर विशेष असतात तर ते. पण हे मात्र नाही, होय, मी पाहिलेले आहेत असे लोक.
तू इनडायरेक्टली टोमणा मारतोय म्हणजे. <laughs>
पण पोलिसांचं खबरी असतात, तसं हे माझं कॅरेक्टर आहे.
बरोबर.
आणि अनेक गोष्टी मी मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. आता त्यात किती यश येतंय आणि किती नाही हे तुम्हाला चित्रपट पाहिल्यानंतरच कळेल.
या भूमिकेसाठी काही वेगळं असं काही चॅलेंजेस होतं? कारण कॉमेडी ऍक्टर किंवा खूप सुंदर असं तू विनोद करतो, तर ही भूमिका साकारताना काही चॅलेंज तुला वाटलं का? त्याच्यासाठी काही वेगळी तयारी किंवा वेगळी काही मेहनत तू घेतलीस का?
एक तर हे मुस्लिम पात्र आहे, त्याच्यामुळे मला ते एक होतं की मला ते दिसणं, माझ्यात ते असणं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. ते कॉस्ट्युममुळे बऱ्यापैकी संपलं किंवा मेकअपमुळे ते अचीव झालं. पण त्याची भाषा ही वेगळी आहे, थोडी हिंदी मराठीवाली अशी ती भाषा आहे आणि ती एक रॉ भाषा असते. सो मला असं वाटतं ती अचीव करणं आणि ती मिळवणं ह्या सगळ्या गोष्टी करणं माझ्यासाठी नवीन होतं आणि त्या मी मिळवल्या, ज्याच्यामुळे माझ्या पोतडीमध्ये आत्ता अजून थोडंसं सामान तयार झालं की जे मला कुठेतरी वापरता येईल पुन्हा पुढे जाऊन.
कसे लोकेशन्स कसे होते आणि अनुभव काय होता एकूण एक या भूमिकेचा ह्या चित्रपट करतानाचा तुझा?
लोकेशन सगळे रिअल लोकेशन्स आहेत, जिथे जिथे शूट झाले तिथे अगदी त्या मिलपासून ते वखारीपर्यंत लाकडाच्या सगळ्या रिअल लोकेशन्स आहेत, मुंबईतल्या लोकेशन्स आहेत आणि अतिशय वेगळ्या पद्धतीनं तिथे शूट केलं आहे. असं नाही आहे की सरळ सरळ हे लोकेशन मिल गया इधर शूट करो, असं नाही केलं आहे. सो मला असं वाटतं की याचं मेकिंग अतिशय उत्तम आहे, तुम्ही येऊन पहा. सरळ नाही आहे याच्यामध्ये काही, मेकरने सुद्धा आमच्या जिलबीसारखं गोल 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 करून तुम्हाला आवडेल अशा पद्धतीनं ते केलेलं आहे.
प्रणव, खरं तर तुझ्याकडे बघितलं ना की असं वाटतं की आपण एखादं स्वप्न बघावं, त्याच्यासाठी स्ट्रगल करावं आणि ते स्वप्न सातत्यात यावं.
हां हां.
पण ही जो प्रवास आहे हा सगळा जर आज तू एका शब्दात मांडायचा असेल किंवा काही सांगायचं असेल तर तो कसा असेल?
मला असं वाटतं कष्टानंतरचा आनंद, एवढंच त्याच्यातनं आपण सांगू शकतो ना. आपण कष्ट केल्याशिवाय आनंद कसा मिळेल?
सांगू शकतो. बरोबर.
बरोबर ना?
येस.
एखादी गोष्ट आज ज्या वेळेला आपल्याला असं वाटतं की मला जिलबी खायची आहे आणि तुला जिलबी मिळाली तर तुला त्याचा आनंद नाही कळणार, पण ज्या वेळेला ती मिळत नाही आणि आपण त्या तिकडनं आलो आहोत, म्हणजे मला तर असं वाटतं की तुलाही ते आठवत असेल की एखादी गोष्ट, एखादा नवीन कपडा घ्यायचा म्हटलं तरी सुद्धा आपल्याला एका दिवाळीची वाट पाहायला लागायची किंवा वाढदिवसाची वाट पाहायला लागायची आणि आपल्या आई वडिलांना तर तेही नाही मिळायचं.
बरोबर. हो. येस, येस. वाट बघायला लागायची. मिळायचं. बरोबर.
सो मला असं वाटतं ना की हेच आहे, ह्यातच आनंद आहे. कष्ट केल्याशिवाय आनंद मिळत नाही आणि मी कष्ट करतोय, मला कष्ट करावे लागतात, ह्यात मला सगळ्यात जास्त आनंद आहे.
मिळत नाही. आनंद. 2025 या वर्षाकडे कसं बघतोय? खरं तर वर्ष सुरू झालंय, पण संकल्प काय आहेत किंवा असं काही ठरवलंय की ह्या वर्षामध्ये ह्या ह्या गोष्टी करायच्या आहेत किंवा अपकमिंग प्रोजेक्ट ह्या वर्षातले?
मला असं वाटतं या वर्षात माझे खूप सिनेमे यावेत आणि ते प्रेक्षकांनी चित्रपटगृहात येऊन पाहावे, हा माझ्यासाठीचा संकल्प असेल. त्यासाठी मेहनत करणं, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं आणि प्रेक्षकांना हे समजावून सांगणं की हा सिनेमा तुमच्यासाठी उत्तम आहे, माझ्यावर विश्वास ठेवा आणि या. जसं सुरुवातीला पहिल्या दिवशी त्यांनी बोंबिलवाडीच्या निमित्तानं माझ्यावर विश्वास ठेवला आणि बोंबिलवाडी सिनेमा उत्तम त्यांच्या भेटीला आला.
हो.
आता 17 जानेवारी रोजी जिलबी हा सिनेमा येतोय, तो सुद्धा तुम्हाला आवडेल. असेच सिनेमे माझ्यावर विश्वास ठेवून मी करीन ते पाहायला या आणि तुम्हाला ते आवडतील.
नक्की. तथास्तु असं मी म्हणेन आणि तुझी ही संकल्पना, हे जो तुझा संकल्प आहे तो पूर्ण व्हावा असं नक्कीच मी म्हणेन.
अरे thank you. निश्चित. आणि तू थिएटरमध्ये उभं राहून म्हणालीस, त्याच्यामुळे मला असं वाटतं प्रेक्षक सुद्धा थिएटरपर्यंत येतील.
येस. नक्कीच येतील. Thank you, thank you.
Thank you.